चल चल चल, फार गेली.
बापाला शब्द दिलेला मोडणार नाही.
तुम्ही बघू शकता, आज दुसरा दिवस आहे.
जीव गेला तरी पत्करेल, पण हार मानणार नाही.
बघा आमच्या मुली कशा पळत आहे. हे सगळ्या मुली मुंबई आणि ठाण्यासाठी आहेत बघा. तर बघूया आपण. हे बघा, टॉपवर चालू आहे. टायमिंग दिसत नाही तरी पण हे बघा, बघू शकता कोपऱ्यामध्ये मुली कशा पळताय. मस्त. मागच्या मुली घाबरून जाऊ नका.
डोक्यावर वज सपनाच
हे बघा, मस्त.
मिरवू कसं हे कळना र. माझ्या एकी राग देवा धरलास का? काळजात वनवायो ठेवलास का? जित माझी आकाशाला भिडू दे र.
मस्त रोशनी. चला रुपाली, आज आउट ऑफ आला पाहिजे विघ्नेश. चला रोशनी, चला.
कळू दे र. जित माझी आकाशाला भिडू दे र देवा.
बघू शकता कशा पळताय मुली. चल, 1 मिनिट, 400 मीटर झालेला आहे.
आज कळू दे र.
जबरदस्त रोशनी. चला चला चला, पळू शकता, घाबरू नका. कवर करो. चला मागच्या मुले, विघ्न कर. खूप टाइम आहे अजून, चला.
थकलाय बाप माझा, थकली माय.
निकिता.
देवा तुझ्या पूजतो मी पाय.
गीतांजली, स्टेप लाव. आलं कर. श्वास घ्या आता.
बाप माझा, थकली माय. देवा तुझ्या
800 मीटर आल्यासारखे 2 मिनिट 15 सेकंद.
दिला
चल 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 चल, वाढ.
करणार हा खामागणी धाव असा घेणार मी.
चल चल चल.
नाही येळ मला आता जगायला.
चल चल, पुढे घेतो. चल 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 चल.
मजा आज केली म्याच.
बस ना. मिनिट 30 सेकंद.
महिंद्रा भरती निघाली भरती.
चल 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 चल, लवकर.
ए अरे काय?
चल क्या.
दाखव.
दोन
जे बोलले होते तुला नाही जमणार.
2:50 बघू शकता तुम्ही.
जवळ आलोय.
2:56. चला चला.
त्यात उतरवणार.
2:57. चल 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 लवकर.
माझी आकाशाला भिडू दे र देवा पोलीस.
चला. चला चला, 3 मिनिट. इकडे टाइम बघू शकता. चला लवकर. 3:09.
माझी आकाशाला भिडू दे र देवा.
चल. 3:15. चल चल, चला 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 लवकर. क्या बात है, जबरदस्त.
बन आज कळू दे र.
चला, शेवटच्या तीन मुली राहिल्या फक्त. चला लवकर, चला. बऱ्याच मुली आवडल्या नाहीत. 3:40.
पाण्याचा यो झरा आता थांबणार नाही, खाकी अंगावर म्याबी लेणारच हाय. हे पाण्याचा यो झरा थांबणार नाही.
पहिली मुलगी 2:30. अंजली 2:29
खाकी अंगावर म्याबी लेणारच हाय.
सहित आहे. पण बघू.
भास्कर.